राज्यात आज काय घडलं पाहूयात फक्त 90 सेकंदात. माणिकराव कोकाटेंची आमदारकी वाचली, शिक्षेलाही स्थगिती, सुप्रीम कोर्टाकडून सर्वोच्च न्याय. आम्हाला कधी मस्ती आली नाही, अहंकार दाखवला नाही, आमच्या बापजाद्यांमध्ये कुणी आमदार खासदार नव्हतं, हिटलरवरून मुश्रीफांनी संजय मंडलिकांची कुंडलीच मांडली. चुकीच्या लोकांच्या हातात कारभार देऊ नका, परळीतील दारुण पराभवानंतर शरद पवार गटाचे देवराव लुगडे यांनी बजरंग सोनावणेंना सुनावलं. पक्षाच्या नेत्याच्या आणि कुटुंबाच्या प्रतिमेसाठी गप्प होतो, पण आता ती वेळ आली आहे, नगर परिषदेच्या निकालानंतर नितेश राणेंचं सूचक वक्तव्य. भाजपा आमदार पराग शहांनी कानाखाली मारलेला रिक्षावाला मराठी, संजय राऊतांचा दावा, भाजपावर आगपाखड. संगमनेरमध्ये मामा भाच्यांच्या जोडीचा ऐतिहासिक विजय होताच बाळासाहेब थोरातांनी सभा गाजवली, मैथिली तांबेंना पुढचा प्लॅनच सांगितला. पार्थ पवार दोषीच, अजित पवार संत नाहीत, दमानिया कुंभार आक्रमक, पुरावे दाखवत मुख्यमंत्र्यांना खडे सवाल. दादरचा तिढा सुटला, मराठी बहुल भागासाठी ठाकरे बंधूंचं जागावाटप अंतिम टप्प्यात. कुणासोबत युती करायची हे पवार साहेब ठरवतील, आमचे उमेदवार तुतारीवर लढतील, प्रशांत जगतापांनी पुण्याची स्ट्रॅटेजी सांगितली. आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब जरूर करा.